नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्र हो, आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे सात वाजत आलेले आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार येत्या पुढील चोवीस तासामध्ये आपल्या राज्यातील या प्रमुख सतरा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व गारपिटीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आता जे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज सकाळपासूनच आपल्या राज्यातील बहुतांश भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळालं आहे. काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला आहे. मित्र हो, आता सायंकाळच्या वेळेला जालना, संभाजीनगर आहे, अमरावती साईडचा काही भाग आहे, या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त आपल्याला बघायला मिळत आहे. अशामध्येच उद्या दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस उद्याला प्रमुख या सतरा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस व गारपीट होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर यामध्ये खास करून अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच वाशिम आहे, हिंगोली आहे, परभणी, नांदेड आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. या ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा सुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच यवतमाळ आहे, अमरावती, वर्धा या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत आपल्याला पाऊस व बहुतांश ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नागपूर आहे, भंडारा, गोंदिया आहे, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच गडचिरोलीमध्ये सुद्धा विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.